तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून गेल्या पंधरा दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे घरं, दुकानं तसंच मांगर म्हणजे शेतघर ज्याला म्हणतात याची पडझड होऊन मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यात आठशे चार मालमत्तांचं तब्बल तेवीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सर्व तालुक्यांनुसार प्राप्त झालेला आहे. आतापर्यंत प्रशासनाकडून केवळ दहा लाख दोन हजार रुपये इतकं सानुग्रह अनुदानाचं वाटप करण्यात आलंय. सिंधुदुर्गात पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. जिल्ह्यात अतिवृष्टी वादळी वाऱ्यामुळे झालेली पाहायला मिळते. माझ्या पाठीमागची मी जी दृश्य आहे ती तुम्हाला दाखवतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा मुसळधार असा हा जो पाऊस आहे तो पाऊस मात्र पडत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून गेल्या पंधरा दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे घरे, मोठे दुकाने, मांगर याची पडझड होऊन जिल्ह्यात आठशे चार मालमत्तांचे तब्बल तेवीस कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे, असा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सर्व तालुक्यात प्राप्त झाला आहे. मात्र आतापर्यंत प्रशासनाकडून केवळ दहा लाख दोन हजार रुपये एवढे सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात सहा जूनपासूनच मान्सूनला सुरुवात झाली, मात्र जून महिन्यात पावसाचा जोर नव्हता. खऱ्या अर्थाने जुलै महिन्यामध्ये पावसाचा जोर पकडला. सात जुलैला तर ढगफुटी सदृश्य कोसळला व एकच हाहाकार उडाला होता. त्यानंतर गेले पंधरा दिवस सातत्याने मुसळधार पाऊस कोसळला, त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जिल्हा प्रशासनाकडे मात्र प्राप्त झालेल्या अहवालानुसार आठशे चार मालमत्ताचे बावीस कोटी एकोणनव्वद लाख सव्वीस हजार दोनशे रुपये एवढे नुकसान मात्र झालेले आहे. मात्र असाच जर पाऊस पडत राहिला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मात्र जनजीवन विस्कळीत होई होईल ही मात्र याचा प्रशासनाने मात्र याचा सतर्कतेचा आदेश दिलेला आहे. कोणी बाहेर पडू नये, कुठेही जाऊ नये असा आदेश प्रशासनाने मात्र दिलेला आहे. मात्र हाच पाऊस जर मात्र जोरदार असाच कोसळत राहिला तर नदी नाले तुडुंब भरतील. Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.